लाईव्ह चालू आहे
वो तुम उधर बैठा थे उसको. तुम अभी हेडफोन लगा रहे थे, काय काय इधर उधर का आवाज जाता तुम अभी.
माईक है वो, हेडफोन नहीं.
पापा पढ़ाते हैं, आई सुने.
हम्म. समजा वाटतो. लसावी मसावी, ठीक आहे. लसावी मसावी यांचे गणित आपण बघू. ठीक आहे. आता परीक्षेमध्ये कोणते गणित विचारले जातात, ज्या कोणत्या टाईपचे गणित विचारले जातात हे आपण बघू. ठीक आहे. दोन अंकी संख्येचा गुणाकार बाराशे ऐंशी आहे आणि त्यांचा मसावी चार आहे, तर त्यांचा लसावी काढा. दोन अंकी संख्येचा गुणाकार, दोन अंकी संख्याचा गुणाकार बाराशे ऐंशी आहे. ठीक आहे, बाराशे ऐंशी आहे आणि त्याचा मसावी चार आहे. मसावी किती आहे? चार आहे. तर दोन अंकी संख्येचा गुणाकार दिलेला आहे, मसावी दिला आहे आणि काय काढायची आहे त्याची, त्याचा लसावी. उदाहरणार्थ समजा उधर हात नाही लगाव, लसावी काढायची आहे. ठीक आहे. दोन अंकी संख्येचा गुणाकार किती दिलेला आहे? बाराशे ऐंशी. मसावी किती दिलेली आहे? चार. लसावी आपल्याला काढायची आहे. ठीक आहे, लसावी आपल्याला काढायची आहे. चार एक चार, चार एक बारा, चार दोन आठ, तीनशे वीस. हे काय झाली त्याची लसावी. विषय खतम. त्यानंतर अशी लहानात लहान संख्या शोधून काढा की जिला आठने भागल्यास चार उरते, बाराने भागल्यास आठ उरते आणि पंधराने भागल्यास अकरा उरते. नॅपकिन काय? नॅपकिन काय? चला काढून. काय नाही ना करू. अशी लहानात लहान संख्या शोधून काढा की जिला आठने भागल्यास आठने भागल्यास किती उरते? आठने भागल्यास चार उरते. अशी लहानात लहान संख्या शोधून काढा की जिले आठने भागल्यास चार उरते, बाराने भागल्यास आठ उरते. बाराने भागल्यास किती उरते? आठ उरते. आणि पंधराने भागल्यास किती उरते? पंधराने भागल्यास अकरा उरते. म्हणजे आठ वजा चार फरक किती आला? चारचा. बारा वजा आठ म्हणजे फरक आला चारचा, आणि पंधरा वजा अकरा फरक आला चारचा. त्यानंतर फरक आपल्याला कळलेला. फरक कितीचा आलाय? कॉमनली फरक किती आहे? चार. दुसरी गोष्ट, आता काय करू आपण? आठ, बारा आणि पंधरा यांची लसावी काढू. आठ, बारा आणि पंधरा यांची लसावी काढू. ठीक आहे. आता कोणत्या संख्येने कॉमन संख्येने भाग जाते याच्यात? चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा. ठीक आहे, पंधरामध्ये भाग जात नाही. त्यानंतर दोन न भाग देऊ, दोन एक दोन झाला. त्यानंतर उरले तीन, तीन एक तीन, तीन पाची पंधरा, उरले पाच. यांचा यांचा गुणाकार पाच त्रिक पंधरा, पंधरा दुने तीस. समजा रहने देना, ऐसा नहीं करू. जा बाहेर खेळ, बाहेर खेळ. पंधरा दुने तीस, चार दुने आठ, आठ त्रिक चोवीस, चोवीस गुणिला पाच एकशे वीस. किती येते? एकशे वीस. अरे करिश्मा कैसा है? फरक किती? लसावी आप आता लसावी आपल्याला माहीत झाली. ठीक आहे. लसावी किती आली? एकशे वीस. आणि फरक किती आहे? चार न भागला चार चार एक. संख्या कोणती आहे मग? एकशे सोळा.
क्या हुआ?
ठीक आहे.
क्या करे क्या करे क्या करे?
दोन संख्येची लसावी दोनशे चाळीस दिलेली आहे, मसावी आठ दिलेला आहे. त्यापैकी एक संख्या चाळीस असेल तर दुसरी संख्या कोणती?
ए ये आ,
हा गणित समजला?
नहीं होगा. ये गाड़ी से पकड़ के भूल जाएंगे, पकड़ भूल जाएंगे, पकड़ के बैठ कर बैठ कर.
त्यानंतर त्यानंतर दोन संख्येची लसावी दोनशे चाळीस दिलेला आहे. दोन संख्येची लसावी किती दिलेला आहे? दोन संख्येची लसावी दोनशे चाळीस, दोनशे चाळीस. मसावी मसावी दिलेला आहे आठ. ठीक आहे. आणि त्यापैकी एक संख्या दिलेली आहे, एक संख्या दिलेली आहे, एक संख्या दिलेली आहे. ती संख्या कोणती आहे? एक संख्या चाळीस, तर चाळीस आहे. तर दुसरी संख्या काढा. ठीक आहे. आता दोन संख्येची लसावी किती दिलेली आहे? दोनशे चाळीस. मसावी किती दिलेली? आठ. एक संख्या दिलेली आहे चाळीस, पण दुसरी संख्या काढायची. आता दुसरी संख्या काढताना सर दुसरी संख्या बरोबर मग लसावी किती दिलेली आहे? दोनशे चाळीस. मसावी किती दिलेली आहे? आठ. सर लसावी गुणिला मसावी भागीला संख्या किती दिलेली आहे? पहिली संख्या चाळीस. हा शून्य कटला, हा शून्य कटला, चार एक चार, चार दुने आठ आणि चोवीस दुने अठ्ठेचाळीस ही आहे दुसरी संख्या. मग पहिली संख्या कोणती आहे आपली? चाळीस. तर दुसरी संख्या कोणती आहे? अठ्ठेचाळीस. ठीक आहे. त्यानंतर माधवकडे तीन घड्याळ आहेत. माधवकडे काय? तीन घड्याळ. माधवकडे तीन घड्याळ आहेत. प्रत्येक घड्याळ अलाराम अनुक्रमे बारा, पंधरा आणि अठरा मिनिटांनी वाजतात. तर सकाळी सात वाजता तीन अलाराम एकाच वेळी वाजतील. हा, एक माधव आहे. माधव माधवकडे किती आहे? तीन घड्याळ आहेत. किती घड्याळ आहे? तीन घड्याळ आहेत. माधवकडे तीन घड्याळ आहेत. त्यानंतर प्रत्येक घड्यातील अलाराम प्रत्येक घड्यातील अलाराम अनुक्रमे बारा, पंधरा, अठरा बारा, पंधरा, अठरा मिनिटांनी मिनिटांनी वाजतात. ठीक आहे. त्यानंतर जर सकाळी सात वाजता तीन अलाराम एकाच वेळी वाजतील, सकाळी सात वाजता तीन अलाराम एकाच वेळी वाजतील तर ते पुन्हा तीन अलाराम ते पुन्हा तीन अलाराम किती वाजता वाजतील? हा चंद्रपूर पोलीस भरतीमध्ये विचारलेला प्रश्न आहे. ठीक आहे. आता बघा, आपल्याला माहित आहे अलाराम दिलेला आहे बारा, पंधरा आणि अठरा. ठीक आहे. बारा, पंधरा आणि अठरा यांची काय काढून आपण लसावी काढू. काय काढू? लस लसावी. ठीक आहे.
आता याच्यात कोणत्या संख्येने भाग जाते? कॉमनली तीन ना, तीन चौ बारा, तीन पाची पंधरा, तीन छक्के अठरा. ठीक आहे. आता याच्यात पुन्हा बे एक बे, बे दुने चार, बे तिरिक सहा. ठीक आहे. उरले किती? पाच. मग आपण किती न भाग देऊ? आता उरलेले किती आहे? दोन उरले आहेत. ठीक आहे. दोन उरले, तीन उरले, पाच उरले आहेत. दोन, तीन आणि पाच यांचा गुणाकार. पाच त्रिक पंधरा, पंधरा दुने तीस, तीस दुने साठ. ठीक आहे. एकशे ऐंशी. एकूण किती आला? एकशे ऐंशी. मग एकशे ऐंशी हे आपल्याला का मिळाला? लसावी. कायच्यात मिळालेला आहे? गणित तिच्यात विचारलेला आहे. आपल्याला मिळाला मिनिटात. आता याला आपण कशात करू? तासामध्ये. तासामध्ये करायसाठी आपल्याला का करावं लागेल? साठनं भागा लागेल. साठनं भागल्यावर सहा एक सहा, साय दोन बारा, साय तिरिक अठरा. म्हणजे गणित उत्तर किती आला आपल्याला? तीन तास. आणि पहिला अलाराम हा किती वाजता वाजत होता? तर सात वाजता वाजत होता. सात नंतर किती वाजता नंतर वाजेल? सात आणि तीन दहा. दहा वाजता दुसरा अलाराम वाजेल. ठीक आहे, ओके. त्यानंतर एका करंडीतील पेरूंची आठ व नऊ एका करंडीतील पेरूंचे आठ व नऊ याप्रमाणे गट केल्यास, एक करंडी एका करंडीतील आठ व नऊ, ठीक आहे, आठ व नऊ याप्रमाणे एका करंडीतील आठ व नऊ याप्रमाणे गट केल्यास, याप्रमाणे का केल्यास, याप्रमाणे गट केल्यास प्रत्येकी तीन पेरू उरतात. किती पेरू उरतात? तीन पेरू उरतात.
एका करंडीत कमीत कमी किती पेरू असतील? मग प्रश्न असा विचारलाय की एका करंडीत किती पेरू उरतील असा प्रश्न विचारलेला. हा प्रश्न आला होता मुंबई पोलीस भरतीला. कुठे आला होता? मुंबईला. हे बघा, आठ आणि नऊ हे कोणती आहे? सहमूळ संख्या. आठ आणि नऊ याप्रमाणे गट केल्यास प्रत्येकी किती उरतात? प्रत्येकी किती उरतात? प्रत्येकी तीन उरतात. एका करंडीत किती पेरू उरतील असा प्रश्न विचारलेला आहे. मग आठ आणि नऊ यांची लसावी, आठ आणि नऊ यांची लसावी काय येईल? आठ नऊ बहात्तर. हे त्यांची काय आली? लसावी किती आली आहे? बहात्तर. आठ आणि नऊ यांची लसावी काय आली? बहात्तर आली. हा, आणि प्रत्येक वेळी किती उरत आहेत? तीन उरत आहेत. प्रत्येक वेळी किती उरत आहेत? तीन उरत आहेत. म्हणजे मग एका करंडीत किती पेरू म्हणजे एका करंडीत किती पेरू आहेत? पंच्याहत्तर. ठीक आहे. त्यानंतर दोन संख्यामधील फरक सोळा असून त्यांची लसावी दोनशे ऐंशी आहे. हा प्रश्न समजला? ओके. त्यानंतर दोन संख्येमधील फरक सोळा असून त्यांची लसावी दोनशे ऐंशी आहे आणि त्यांची त्या संख्यापैकी एक संख्या लहान संख्या कोणती? दोन संख्या मधील फरक, दोन संख्या मधील फरक, दोन संख्येमधील फरक किती आहे? सोळा. सोळा आहे. किती आहे? सोळा असून त्यांची लसावी त्यांची लसावी किती दिलेली आहे? त्यांची लसावी दोनशे ऐंशी दिलेली आहे. किती दिलेली आहे? दोनशे ऐंशी दिलेली आहे. आणि तर त्या संख्येपैकी लहान संख्या कोणती? त्या संख्यापैकी लहान संख्या कोणती? ठीक आहे. आता याच्यात ऑप्शन काय दिलेले आहे? पहिला दिलेला आहे पस्तीस, दुसरं दिलेलं आहे छप्पन, तिसरा ऑप्शन दिलेला आहे सत्तर आणि चौथा ऑप्शन दिलेला आहे चाळीस. ठीक आहे.
हे संख्या दिलेलं आहे, आपल्याला फरक माहित आहे आणि आपल्याला आता त्यापैकी एक लहान संख्या शोधून काढायची आणि मोठी संख्या शोधून काढायची आहे. आता आपण इथून जाऊन सुरुवातीत चार चौथ्या ऑप्शन पासून करू. ठीक आहे, चाळीसची संख्या दिलेली ऑप्शनमध्ये, चाळीसमध्ये जर आपण सोळा मिळवला झाले किती? छप्पन. आणि पहिली संख्या किती आहे आपली? चाळीस. आणि दुसरी किती आहे? छप्पन. यांचा काय करू आपण? लसावी काढू. काय करू? लसावी. किती भागू? याला आपण भागू दोन ना, बे एक बे, बे दोने चार, उरले ती वीस. ठीक आहे, त्यानंतर बे दोने चार, उरला एक, आठ, अठ्ठावीस. परत दोन ने भाग देऊ, किती उरलेत? दहा. इथं किती उरलेत? चार आणि एक चौदा. परत दोन ने भाग देऊ, पाच. उरले किती इथं? सात. पाच आणि सात. आता पाच न आणि सात न, पाच आणि सात न गुणाकार, पाच साता पस्तीस. ठीक आहे, बे दोने चार, चार दोने आठ, पस्तीस गुणिला आठ, आठ पंचे चाळीस, सातशे आले चार, आठ दोन सोळा एक चोवीस, पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस, दोनशे ऐंशी. हा हा आला आपल्याला उत्तर. लसावी किती आली? दोनशे ऐंशी. म्हणून हा सवाल आहे आपला ऑप्शन. ठीक आहे, त्यानंतर दोन संख्येची लसावी एकशे चौवेचाळीस व मसावी बारा दिलेली आहे. एक संख्या छत्तीस तर दुसरी संख्या काढा. दोन संख्येची लसावी किती दिलेली आहे? दोन संख्येची लसावी किती दिलेली आहे? दोन संख्येची लसावी एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस. त्यानंतर मसावी किती दिलेली आहे? बारा. मसावी दिलेली आहे बारा. एक संख्या छत्तीस आहे, त्यापैकी एक संख्या काय आहे? एक संख्या आहे छत्तीस. त्यानंतर एक संख्या आहे छत्तीस, दुसरी संख्या काढा. आपल्याला काय म्हटलं आहे, काय जी दुसरी संख्या आहे, दुसरी संख्या काढा म्हटलं आहे. ठीक आहे, आपल्याला सरळ काय करायचं, दुसरी संख्या बरोबर दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिला मसावी. ठीक आहे, लसावी गुणिला मसावी, लसावी गुणिला मसावी भागीला दिलेली संख्या. ठीक आहे, जे कोणती संख्या दिलेली आहे ते. लसावी किती दिलेली आहे एकशे चौवेचाळीस, मसावी किती दिलेली आहे बारा भागीला छत्तीस. एक संख्या किती दिलेली आहे छत्तीस, बारा एक बारा दोन चोवीस, बारा तीन छत्तीस, तीन. आता तीनचा भाग देऊ याच्यात, तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, उरले किती दोन, तीन एक तीन, दोन छे, तीन तीन तीनशे बारा, तीन पाच पंधरा, तीन छे अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस. ठीक आहे, म्हणजे दुसरी संख्या आपल्याला किती मिळाली तर अठ्ठेचाळीस मिळाली. समजलं? त्यानंतर दोन संख्येची मसावी सहा, लसावी एकशे ऐंशी आहे. दोन संख्येची मसावी किती दिलेली आहे सहा दिलेली आहे, लसावी एकशे ऐंशी दिलेली आहे. तर त्यापैकी त्या दोन संख्या कोणत्या? आताच्या गणितामध्ये आतापर्यंत आपण बघितलो की आपल्याला लसावी दिलेली होती, मसावी दिलेली होती, एक संख्या दिलेली होती, दुसरी संख्या काढायची होती, किंवा दुसरी संख्या दिलेली होती, पहिली संख्या आपल्याला काढायची होती. पण आता या या गणितामध्ये लसावी आणि फक्त मसावी दिलेली आहे, त्यापैकी एकही संख्या दिलेली नाही, आपल्याला दोन संख्या काढायच्या आहेत. ठीक आहे, आपल्याला काय करायचं आहे, दोन संख्या काढायच्या आहेत. तर लसावी दिलेली आहे एकशे ऐंशी, दिलेली आहे एकशे ऐंशी आणि मसावी दिलेली आहे सहा, आणि दोन संख्या काढा, दोन संख्या काढा असा विचारलेला आहे. ठीक आहे, आता बघा दोन संख्येची लसावी किती दिली, लसावी दिलेली आहे, मसावी दिलेली आहे, आपल्याला संख्या काढायची आहे. आता संख्या काढताना काय करू आपण, संख्या काढताना लसावी भागीला मसावी. ठीक आहे, सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, उरले किती, आले किती तीस. तीसचे फॅक्टर पाडायचे, तीसचे काय करायचे, अवयव पाडायचे. आता पहिला अवयव पंधरा दोन्ही तीस, दूर आहे. दुसरा कोणता आहे पाच त्रिक पंधरा. ठीक आहे, जवळजवळ आहे. पुन्हा कोणता अवयव पडते का? ठीक आहे, आता जवळजवळचा कोणता आहे पाच आणि तीन. आता पाच आणि तीन हे जे संख्या आहे याला जी आपली मसावी आहे, ठीक आहे, मसावी किती दिलेली आहे सहा दिलेली आहे, सहा ने गुणू आणि हिला तीन गुणिले सहा इन घेऊन साय दोन बारा, साय त्रिक अठरा, याचा आला अठरा, सहा पंचे तीस. ठीक आहे, अरे सॉरी, पाच एक पंधराच होता ना आपल्याला. अवयव कितीचे पाडायचे? पाच सखे तीस, पाच सख तीस म्हणजे इथे किती येईल? सहा येईल. मोठी संख्या सहा आहे, मग सहा सहा इथे किती आला? छत्तीस. तर पहिली संख्या तीस आणि दुसरी संख्या किती आली? छत्तीस. हे आहे मोठी संख्या, मोठी संख्या छत्तीस आणि लहान संख्या आहे तीस. ठीक आहे, समजलं. त्यानंतर दोन अंकी संख्येची मसावी तीस असून लसावी किती? लसावी मसावीच्या सहा पट आहे, तर त्यापैकी एक संख्या साठ आहे, तर दुसरी संख्या कोणती? दोन अंकी संख्येची मसावी किती दिलेली आहे? तीस. दोन अंकी संख्येची मसावी किती दिलेली आहे? बाकीचं आपण नंतर बघू. ठीक आहे, ओके.